स्थानिक निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार आहेत. निवडणूक प्रक्रियेला दिवाळीनंतर सुरुवात होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं ही माहिती दिली आहे. स्थानिक निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट नसणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही माहिती दिली.
इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतं. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल. स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शनमध्ये VVPAT जे आहेत, VVPATसुद्धा वापरत नाही, कारण VVPAT वापरणं शक्य होत नाही, कारण की 4 जर आपल्याला निवडून द्यायचे तर 4 वेळा ती बीप वगैरे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. आणि पूर्वीपासून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनमध्ये VVPAT आपण वापरत नाही.
हा पूर्णपणे निवडणूक आयोगाचा अधिकार असतो, राज्याच्या निवडणूक आयोगाचा. त्यामध्ये त्यांना जसं केंद्रामध्ये निवडणुका चालतात, ते election commission त्यांच्या नेतृत्वाखाली चालतात, तसं आपल्या राज्यातल्या निवडणुका वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. आता त्यांनी काय सांगितलं मी ते काय ऐकायला नव्हतं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची हीच भावना आहे, पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्यात, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी.